ए राजा नाही का तिरुदक लय बेकार आहे, बांधून पण नाही जाणार. गाईज बॅगी भरून पैसे घेतलाय बघा. गाईज ओटी भरत लागले ओटी. अरे चांगला स्वागत केला आमचा. फेमस लपेटा. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला पाय वगैरे पडू ब्लॉगची आणि दिवसाची आपण सुरुवात करू. आणि पाय पडतो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. बेल आयकॉनची घंटी पण दाबा आणि चॅनलला आपले कमेंट करा, ब्लॉगला आपले कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. चला बाहेर जाऊ आता पाय पराला. मोबाईल आहे ना जाम वजन आहे, कवर टाकला तर अजून वजन झालाय तो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. गाय झाला पाय वगैरे पडून. आणि तुम्हाला आता सांगतो, आम्ही तयारी केली, आता पाय पराला चाललो सासूरवाडीला. सासूरवाडीला चाललोय पाया पराला, म्हणून तयारी वगैरे केली. अरे कुठे गेली गायब? हा AC झाली तर मस्त कूल वाटतंय. भरपूर लेट ब्लॉग्स चालू केलंय बघा. चला आता ही काय गेली निघाली टायमावर काय घेऊन.
चला.
हे इकडं परत होतेस.
बंद करते सगळं.
हिने जेवायला पण बनवलं, आम्ही जेवलो नाही पण.
आम्ही जेवलो.
तू जेवलीस? हे बघा सुका भाव. कसला भाव आहे रे बोलले?
शिंगाला.
शिंगाल्याचा भाव, शिंगाल्याचा शिंगाले.
चला.
AC बंद कर, AC बंद कर ना निघतं. चला असेच कंटिन्यू राहा, सर्व दाखवतो कुठं कुठं जातो सासरवाडीला. गाडी चावी भूल जाता हूँ मैं. आणि येताना कुशुसाना पण आणू, कुशुसा पण तिकडेच आहेत. गाईज बॅगी भरून पैसे घेतलाय बघा. पैसे पाकिट घेतलेला, परत पैसे पाकिटाचे पैसे काढलं तर पाकिट ठेवायला गेली. चपलांना बघा कसं स्टे आणला आता.
चप्पल लई बरी वाटते घातल्यावर, एकदम नरम. गाय आलो आता खाली. हे बघा गाडी एकदम चकाचक. काल पण धुवली मस्त आहे की नाद एकच बैलगाडा शर्यत. Nayan Katekarच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कमी होता आणि काय झालं काय दोन लोचा किती झालाय. चॅनल मॉनिटाईज ऑफ झालता ना, तिथपासून काहीतरी झालता. मी जवळजवळ 2 अक्षर व्हिडिओ डिलीट केल्या, शॉर्ट व्हिडिओ काही लॉंग व्हिडिओ. तिथपासून सबस्क्रायबर आपोआप कमी होता आणि काय झालं काय जाऊन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देवाचा आशीर्वाद आहे आपल्या जवळ म्हणून चॅनल परत मॉनिटाईज झाला. तर चॅनल बंद करायचे पाहिले अशी नवीन चॅनल खोलायला लागला असता. शी गाडी लॉक करत होतो ना, तुला डान्स करायला लावणार होतो.
सारखी सारखी
सारखी ते गोष्टीला 2 वर्ष झाली. एकदा डान्स करायला लावलेला 2 वर्ष झाली ते गोष्टीला, आणि सारखी सारखी करते. काय रे सासरवाडीला काय घेतलास त्या डब्यान घेतलास काहीतरी?
पाण्याची बॉटल काय ना डब्बा तो त्या दिवशी दिलेला.
असं आहे का? मला वाटलं कधी चालवलंय बरं. चला निघतो आता. गायस दापोली आलो आता हार वगैरे घ्यायला. शेटला नुसतं बिल्डरांसारखं फोन येतात.
हा हॅलो,
ए र हॅलो हॅलो, मजा येते याची. फोन बोलत असली ना का मजा येते याची. साईडची टिंगल करायची बस आपण का बस. नाही कोणी रील्स बनवायला लागल, शोधते कौशिक.
60 रुपये सुट्टा द्या ना.
म्हणजे 300 रुपये कला नेलंस,
ते पण द्यावंच आहे, 60 रुपये द्या.
म्हणजे 350 रुपये झालं. किती मोठा हार घेतलंस?
मोठी माणसा मोठा हार,
ओ भाई कानाची मोठी माणसा
छोटी माणसा छोटे हार. हार नाही घेतलं, वेणी नारळ.
जे बघाव काय काय आणलास. बराच काही बी आणलाय. चला जाऊया आता थेट सासरवाडी. काय बघा सासरवाडीला पहिले स्टॉप वाले तर यांची गाडी पण भेटली, म्हणजे हे पण माणसं इथं आहेत. हे बघा या देवीच्या इथे आणि इथं तला.
विशाल आहे टँकर सोल्युशन करायला आलाय ते. माझ्या पायापर ये
गाय बघा सोनी वहिनी भेटले आल्यावर.
इकडे ये.
ये कुठं आहेत?
अतुल भाऊ
आणि अतुल भाई आमचा वर्गमित्र आहे, वर्गमित्र आहे अतुल भाई. भाई सेवा चालली सेवा. अरे तुझी गाडी का मस्त पेटवलीस र, लांबशी वलकल. मुके भाऊ कुठे आहेत?
अरे बाबा, नवीन वाले घ्या बरं, घेशीव तर जुनी बिनी नको आता, घ्या नका घ्या बरं. त्यांना कंप्लीट शोभल. <laughs> गाईज, ओटी भरत लागले ओटी. एकच ओटी आहे का? हे काय आहे? हा सोटा आहे ते माहिती, दापोली नसेल तसं आहे का काय? आतल्या हे सोटा काय असते म्हणजे इथं काय आहे या? हे काय आहे? सोटा ठेवलाय तो. तो मारता ना तो का? तुमच्या मारता का? दापोली दापोली होते तसा. यो यो सोटा. हा देव ना दापोली कसा सोटा मारता या नाही का त्या?
ती काठी पण आहे ती पण.
काही झाला माझा पाय पडून. आणि इथं भाऊंचा इंजिनचा काम चालू आहे, इंजिन टँकरला पाणी. हे बघा ही मोबाईलचा फायदा. हे बघा तला. ॲनाकोंडा. <laughs> काय निघालो तर देवाऱ्यात चाललोय पाय पडायला यांच्या देवाऱ्यात. ए, कुठं? ए.
कली कली दोघांच्या एक वस्तू.
<laughs> काय झालं आता, चाललोय वरती. चला चलो चलो, आ गए हम. अरे चांगला स्वागत केला आमचा. तू नाही आहेस का? अरे काय नुसता धावतय? अरे बाबा, घरी येते का नाही मग? येत दादा नाही येत. दादाने तेच कपडे घातले ना तू घरचे मग येत कपडे नो गेलता.
काढतो तो.
जाताना झोपल.
हे येतं का घरी?
चल मग, चल, चप्पल घाल, चल. तुझी तिथं आहे ना बुटा?
ही पिशवीन भरली.
हर्षूची.
हा, त्याने गोन पिशवीन भरली.
आलू, तुझी चप्पल दे दादाला. आलू,
आलूच्या चपल्या की चपली घेत लावल्या वाटतं.
त्याला का केल्या त्याला दे, त्याला काय झालंय का?
आलू, चप्पल दे दादाला.
दादाला सँडल दे.
दादाला चप्पल दे ना तुझी.
दादाला सँडल दे ते.
खराब झाली बघ त्याची, खराब झाली तुझी. तुझी तुझी दे हर्षूला.
चेपून ठेवलेले. नाही घातली बाबू.
हर्षूला दे,
नाही.
जा तुझी दे.
हर्षूला दे ना.
तुझी आणली काल देतो तुम्ही नाही का?
घे खुशी, तुझी आहे ना, तुला आणून दिली बघ त्यांनी.
अरे तुझी हर्षूला आणजा तुझी चप्पल.
गाईज बघा, ये बाईला चालवला घरी. चला उघरा.
हा, बोट चिमटल.
हात काढ.
नुसता हात सगळे जरा पुरं.
किती घाई बघा. चला चला, मामी बघा खाली जेवून थांबले. चल, याला न्यायचंय का? बघा कसा बसला इंग्लिश कुत्र्यासारखा. काय चाललं होतं देवाऱ्यात नाही बाबू? बाबूला घरी जायचंय. कुठे जायचंय? घरी. काय चाललो मस्त पाय वगैरे पडून झाला आमचा आणि बाबू नुसता घरी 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 बोलतोय. काय हाय का बाबू?
थाय.
गाडी कोणाची आहे ही?
लक्ष थाय वच.
हा बाबू, ही गाडी कोणाची?
कोणची गाडी आहे?
कोणाची गाडी बाबू? नौटंकी बघा, नौटंकी. ही थाळी आपली ना? आपली थाळी होती ती. हा, चालायला कंप्लीट व्हावं लागतं का? अरे वेरे जाशील बाबू? हा खेळ या. अरे बाबा, घरा पण नाही पोहोचला ना, खेळायला जाईन बोलतोय. बाई ऐका नाही.
पोरा दर्याला ना, पोरांना चल.
असं वाटत नाही तर गरम बसेल ह्यो. जा उठा, जा, मी चाललो.
त्याला जायचंय बाप्पासला, चल. पोलीस आलं ना, त्यांना आणतंय. पोरा धावतात, त्यांना पकडायला पोलिसांना चाललाय पप्पा.
<laughs> कशी तापा ते बघ जरा, पटल्या पाहिजे.
चल लवकर, नाही तर आपल्याला पण नेतील.
पटल्या पाहिजे अशा तापा ते.
मी जाऊ घरी? मग तो येईलच. हात नाही लावला ते बा, असं जाते बघ.
<laughs> काय झालो घरा, मला जेवायला मागतोय शेट वर्षी. शेट जेवायला दे, जेवायला भुकू लागली. पाय परत आता तर सासवडे जेवलो नाही, मस्त जेवली. आता मी जेवल सुका भाव.
जेवली तर मी भाजी खाल्ली.
मग दाखवलं मग अशी मी. बघूया सुका भाव मस्त गरम वगैरे करतो ना घेतो. गाईज आता चाललोय मस्त कपडं बदलवलं, कपडं म्हणजे टी शर्टच बदलवली, फक्त शर्ट बदलवला, बनियान घातली. आणि आता या खुर्च्या आहेत ना या न्यावच्या आता वाड्यावर वरती टेबल आहे ना पूर्ण बसाचा सोफा. अरे येते का सोफा उचलायला?
नाही बाबा.
हे बघा ये न्यावायचे आम्हाला दोन कामगार आणलं. अरे चड्डी ते त्या काय चालवला तुम्ही? तुझ्या तुटले फुटलेली मग मला नाही तुला एवढ्या वाऱ्यावर ते तुटलेली आपली. ठेव तिथं. दोन कामगार चड्डीवाले बाबा. चला चला उचला जरा मजाक मस्ती बस झाली. खुर्ची फिरवले तरी फिरवते. सोपं चालवलं हलका आहे. गाईज एक खुर्ची खाली आणलेली इथं कॉफी पिवायला सकाळी, तर चालवली डोक्यावर. हे काय हलकी आहे. कोते का नीट बसलाय नाही? बसलाय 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 बाई. अरे त्याच्या सगळं टुपून कोसालशील तो कोसाला ना, तुपून कोसालशील. अरे भाई बसलाय तो पीठ, काही बांधाची गरज नाही तुला काहीतरीच भाई. त्याला आवाज तिथं बघतोय, त्याला का लगेच आवाज देईल, लाईट गेली आधी. काय आलो फार्म हाऊस. हे बघा लाईट गेली आणि हे ठेवलं आता. आता मोठा ना आता जुगाड करतो, नाही तर पावसाचं वातावरण झालं, पाऊस पडला ना खाली काढून ठेवला, पाऊस पडला ना तो वांदा होती. ए राजा नाही का तिरुदकले बेकार आहे, बांधून पण नाही जाणार. अरे कुठं चाललो? कुठं फटाके? ए जाणारच नाही राजा असा. हा कसा जुगाड आहे ह्यो? आम्ही गाडी लावतोय कसं काय? दोन्ही स्कूटीनं जाईन का? असं आवरत आहे का? थांबा थांबा, मला आता आम्हाला आमचं काम करू दे. काय एक नंबर जुगाड केलाय आता. हे हलू हा त्यांना.
गाईज, मी येस कुठे वाय पुरं गाडी आरवाला अख्खा रोड घेतलाय. आम्हाला काय जवळ आहे ना, टेन्शन नाही. <laughs> दोघांना धरून आणलं. वा, काय मेहनत आहे. आता मी अजिबात नाही बोलणार आहे का कोत्याने काही केला नाही म्हणून. <laughs> आणि घेतली. ए राजा थांब परल, तुम्ही बसा त्याला पटापट मग. अरे तो सगळा पारीन तोरीन तो सारख्या.
हा बोल. तो पण.
काय याला दोघांना घेतला त्या स्कूटीवर, हिमांशू भाई, अनिकेत भाई. आता याला कावात बोलणार नाही का काही काम नाही केलं. आ. थांब ना रिक्षावाले या.
मग काय तेव्हा कधी असतात ना.
बाय पोरी कधी असताना कोण होत्या काय तो लय वाईट हसत होत्या. काय आणला तर आतमध्ये. चला ए हिमांशू घे, चल एकदा एकदा लाव, एकदा जोर लाव फक्त, कारण मी गाद्या इथे ठेवायचे काम करते के. काय तो सोफा सेटल पण केला मी बघा सगळा त्याचा कवर बिवर टाकून, टेबल खुर्च्या. हा महाराजा, हे महाराजा मस्त की शर्ती ती बघतो नाही तर बच्चा पण जिंकलाच. कधी एक जिंकला ना रे, एक शरद जिंकला बच्चा. सगळा अजून इथं टोकाटोकीचं सामान या नाही, मशीन आहे. हे आता सगळ्या पोस्ता करायचं आहे, गीता अडचण नको आता का. आता सगळा ओके झाला आमचा. आता काही जाणार का राहिला नाही. एक एक वस्तू राहिली फक्त, रूमचा दरवाजा. मग दरवाजा लावायचा प्लॅन नाही, पडदा लावायचा प्लॅन आहे. बघू कसा होईन तसा
उद्या
उद्यानंतर. ओके काय झाला होता घरी आणि मस्त आता फ्रेश वगैरे होतो, कॉफी वगैरे पितो. ए कॉफी बनाओ कॉफी, बहुत थक गया हुआ ऐसा लग रहा है.
बोला. थक गया हो. काय एवढा काम केलं.
ए काय बनवला तुला नेमका?
भाजी.
आवला का जेवायला? काय तू आज बनवता बनवला म्हणजे मोकली. अरे बाबा नवीन कानातले घातले, आता लक्ष गेला माझा.
काळ पण घातलं. काळ पण घातलं.
लय बारकं वाटतं रे तुझ्या तोंडासमोर.
मोठं घ्यायचं होतं.
गाईज कमेंट करून सांगा कसं वाटतं, बारीक वाटतं का मोठं वाटतं?
तुम्ही घेतलं बारकं पैसे बघून. तुम्ही घेतलं पैसे बघून.
<laughs> नवरा जेब में मनी तेवढंच करायचं असतं, जास्त नाही. जास्त करायला गेलं मग सगळा कष्टात जातोय. हा कॉफी बनवतो मी, फ्रेश होतोय. धन्यवाद शेट. ए एका पंखा मला the less.
तो भांड्यांच्या.
Coffee दिली काय, जरा फ्रेश झालो. अरे शेठ झोपला इकडे.
हो, झोपलाय, दोन वाजता झोपला सर. 6 वाजता.
लय आगाऊपणा करत होता ना. तर मस्त की कॉफी पिते, नंतर बघू काय ते. चला, कप बघा, आज नवीन कप आहे नवीन. गाईज, आता मस्त फ्रेश वगैरे झालो. नाही फ्रेश, सॉरी, मांगाश फ्रेश सगळं मागाशीच झालो आहे, पण आता थोडं बाहेर गेलो होतो आणि आता चाललो जेवायला बाहेर हॉटेलला. शेठ रागाशी बघतात. शेठ राग व्यक्त नाही करू शकत, राग व्यक्त करू शकत नाही, कारण की तिच्या भावाच्या सोबत चाललो, <laughs> वेजा भावांच्या सोबत चाललो. नाही रे, देवलान चाललीस का काय? अशी बसलीच म्हणजे. चला, पार्टनर आलं ना खाली, चाललोय. गाय चाललो आता. हे बघा, सर्व पार्टनर वगैरे आले. बघा, संदीप दादूस, बबल्या, बबल्या कपडे बदलावासाठी घरा गेलता आणि त्यालाच नानूस चालू. आणि भावजा तिकडून येते डायरेक्ट. भावजा आणि त्यांचा मित्र आहे कुशू पण गेला त्याच्या पाठी. चालून साईदीपला. काय आलो साईदीप. भावजाची गाडी काय आली नाही आधी, आम्हीच पोचलो. बऱ्याच दिवसांची हॉटेल आलो, नाही तर मस्त आहे की फार्म हाऊस बनवून खातो. अरे आलाय का भावजा? भूक लागली. साईदीप गाय आता इथं बसलेलो, डबल उठलो आम्ही, कारण की प्युअर व्हेज नाही साईदीपला. आमच्या दोघं जण प्युअर व्हेजवाला आहेत, म्हणून मग चालून जय मल्हारला चालून तिथं प्युअर व्हेज भेटते असं बोलला तो. गाय साई कृपाला आलो आणि गर्दी बघा, फक्त गर्दी. साई कृपा फेमस लपेटा गाड्या बघा, मरणाच्या गाडी. आणि गाडी बघा, उतरल्या उतरल्या आम्हाला काय बघायला भेटला. गाडी गाडी चालवत होता यो, कसला डेंजर कुत्रा.
गाडी चालू आहे.
नाही, अरे पण गिअरला बांधलं त्याला.
गिअरला लावलाय.
गिअर पडला तर उरल नाही रे.
तो मागशी पुढे आलाय.
गाडी पण चालूच आहे. काय बोलतो
हे मालक आलं, मालक आलं, मालक आलं, कसं बघतोय बघ.
बाबा, डेंजर आहे. आपल्या वाऱ्यावर पाहिजे होता बा.
चला ती का आणि कमी केस आहेत का त्याच्यावर बघ.
केस गल्ला पण दिसत नाही बघ.
अरे केस नाही रे, बघ कशी घाण केली ते. वास मारतो काचांची वास मारतात.
माग पण आहे. थांब थांब, माग पण आहे.
तिथला ऐकलं.
बाबा यो शांत आहे वाटत.
शांत नाही, जीभ बाहेर काढली.
खपलाय खपलाय.
बाबा I I I I I.
शपथ नाही.
मर्सडीज थांब बाबा, तोंड बघ त्याचा. मर्सडीज मध्ये आणलं.
तो मागशी पुढे आलाय, गेरला गुतलाय.
दोन कुत्रे.
आमच्या गावात इकडं पण नको रे मारत.
वा, चल सुटला ना खरोखर. फेमस लपेटा काय ते बघा, न्यावाला आलं ना मला. फेमस लपेटा तो काय धावतोय र? फेमस लपेटा. अरे काय बोलतो, <laughs> चाललं काय ते बघा, हे बघा आमचा दोन पार्टनर येऊन इथं बसलं, दोन्ही भाऊ. लाजताव का काय? कधी कधी टाइम झाला येऊन? आम्ही तिकडे गेलतो जय या साईदीपला. गर्दी बघा गर्दी. <laughs> काय जाऊ दे, सगळे दारू पिता म्हणून बंद करते आता.
आता काही खाणार नाही ते.
ददलन भाई ददलन. गाय आलो आता घरी आणि भाईचा बड्डे आज. भाई वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you thank you.
उद्या करू आपण मोठा बड्डे.
Okay okay.
आता गुड नाईट.
आता गुड नाईट.
चला आता भाईला गुड नाईट केला आणि मी पण चाललो होता घरी.
अजून तू जागी आहे?
हे बघा शेट
गेलो बस बेलचा आवाज येतोय म्हणून.
कुशूला दरवाजा उघडायला उठली.
कुशुला ना तुम्ही कोण?
अरे कुशूला आता वरती कुशू आला ना का मी आलोय? आता मी येते ना. चला
चल मग, गुड नाईट.
चल बाई, उद्या भेटू
उद्या उठे ना करा.
आपण, करू आरामात मोठा बड्डे.